मग ते पहिल्यांदा सादरीकरण करताना भीती नाही वाटली?
हं, हं.
म्हणजे जे एक प्रत्येक नवख्या माणसाला वाटते आणि तो पहिला अनुभव कसा होता?
हां. हो, हो, हो. हो, हो, हो. नाटक मी केलंच नव्हतं कधी.
हं, हं.
कधीच केलं नव्हतं.
बाकीची नाटकं केली असतील.
<laughs> बाकी
<laughs> मग तुम्ही रोजीरोटीसाठी काय करता? आता नाना पाटेकर साहेब आणि नसीरुद्दीन शाह साहेबांचा तुम्ही उल्लेख केला.
आणि हां.
दोघे वेगळ्या वेगळ्या पठडीतले पण अतिशय वास्तववादी अभिनय करणारे. हं.
मग ते डायलॉग बोलायला चालू केले.
हं.
अरे आलमगिराला सांगतात ते, "जहापना, ते तुम्ही चिंता करू नका.
हं. <laughs>
ते आम्ही दख्खनमध्ये गेलो की सगळं मरगट्यांचा तबाही करून टाकताय आणि मग त्यांचा सगळा"
हं. <laughs> पुष्पा करून टाकला. मुंबईला जाऊन कुठल्या निर्मात्याला भेटावं किंवा एखाद्या नाट्य संस्थेला भेटावं, आपलं काही ते पोर्टफोलिओ त्यांना दाखवावा आणि तिथं काम मिळवण्याचा प्रयत्न करावा, असा कधी प्रयत्न केला नाही?
नाटक चळवळ इकडं आता आमचं गडहिंग्लज शहर त्या बाबतीत थोडंसं आहे.
हां, हां.
इथे नाटक चळवळ चालू आहे आता.
अजून जागृत आहे. हां, हां.
हे नाटक होतंय किंवा आणि काहीतरी प्रोग्राम्स असतात.
पण मग तिकीटं काढून नाटक येतात लोक.
येतात, येतात लोक.